युनियन च्या माध्यमातून सिक्युअर्ड आणि सुमित या कंपनीमध्ये अनेक मुलांना कामावरती परत घेण्यात आलं होतं आणि ऐन दिवाळीच्या सणाच्या काळामध्ये या मधील आमचे कर्मचारी जे जा होते ज्यांनी तेथे काम केलं होतं त्यांना बोनस कुठेतरी मिळत नव्हता आमचे पदाधिकारी दुर्गेश चव्हाण असेल आशु सिंग असेल भैरव असेल त्याच्यानंतर जगदीश असेल हे सर्व पदाधिकारी अभिषेक असेल हे सर्व पदाधिकारी कोकरे साहेबांची भेट घेतली महापालिकेतून सर्वांचा बोनस ऑलरेडी कंपनीला रिलीज झाला आणि शुक्रवारपासून प्रत्येक कर्मचाऱ्याचा बोनस पडायला सुरुवात झालेली आहे मंगळवारपर्यंत जेवढे कर्मचारी तिथे कार्यरत होते त्यांचा सर्वांचा बोनस या कर्मचाऱ्यांना मिळणार आहे आणि सुमित कंपनीमध्ये अजून एक चाळीस ते पन्नास आमचे कर्मचारी कामावर लागायचे बाकी राहिलेले आहेत त्यांना देखील या तीस तारखेच्या आतपर्यंत सुमित कंपनीमध्ये कामाला परत घेणार आहे युनियनच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांच्या हितासाठी योग्य ते निर्णय घेतले जातील आणि कर्मचाऱ्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहू जेव्हा जेव्हा कर्मचाऱ्यांना अडचण येईल तेव्हा ही युनियन या कर्मचाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे एवढंच आज या ठिकाणी मी सांगतो आणि जेवढ्या सर्व आमच्या कर्मचाऱ्यांना बोनस मिळाल त्यांचं अभिनंदन करतो <laughs> <laughs> आता टोटल सिक्युर्ड मधले किती कामगार होते आपले साडेपाचशे कामगार होते टोटल साडेपाचशे कामगारांचा हा प्रश्न होता आणि त्यांना साडेपाचशे कामगारांना जवळजवळ पंधरा हजार बावीस हजार अशा बोनस मिळालेला आणि पुढे मंगळवारपर्यंत सगळ्यांना जवळजवळ बोनस मिळून जवळजवळ दिवाळी आर्थ संपलेली आहे परंतु